पवार आता शेवटचा अध्याय लिहितील. फडणवीस आपला राजकीय पसारा लवकरच उरकवतील. एक्झिट पोलच्या आकड्यांवर सध्या तरी विश्वास ठेवण्यात पॉइंट नाहीये, कारण लोकसभा निवडणूक आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या वेळी हे आकडे चुकले होते. लोकसभेला बहुतांश एक्झिट पोलनी भाजपा स्वबळावर म्हणजे 272चा आकडा ओलांडणार असं म्हटलेलं, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. भाजपाला 240 जागांवर समाधान मानावं लागलं. हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या वेळी सर्वच एक्झिट पोल्सची भाजपचा दारुण पराभव होईल असा अंदाज वर्तवलेला होता, कारण 10 वर्षांपासून सत्तेत असल्यामुळे प्रस्थापित सरकार विरोधात लाट आहे, त्यात भाजपाचा पराभव होईल असा कयास होता. पण प्रत्यक्षात घडलं उलट. भाजपाचा विजय झाला. मतदान संपल्या संपल्या एक्झिट पोल्सचे आकडे जाहीर झाले, पण शेवटच्या 2-3 तासात मतदानाचा जोर जास्त होता. शिवाय यंदा महाराष्ट्रात 30 वर्षातील सर्वात जास्त मतदान झालंय, त्यामुळे एक्झिट पोलच्या आकड्यांवर कितपत विश्वास ठेवावा हा प्रश्नच आहे. शेवटी शेवटी प्रणिती शिंदे यांनी ऐनवेळी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देणं किंवा मावळ पॅटर्नप्रमाणे अपक्ष उमेदवार सर्वपक्षीय करणं असो, म्हणजे राज्याच्या राजकारणाची पुढच्या काही वर्षांची दिशा कळू शकेल असं काहीसं 23च्या निकालानंतर समोर दिसेल. शिवसेनेचे दोन्ही गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या आमदारांच्या संख्येची बेरीज मागच्या निवडणुकीपेक्षा अधिक झाली तर ती कोणाच्या जीवावर झाली याचे उत्तर मिळेल. जर भाजपाची वाढ न होता दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी वाढत असतील तर कुणीतरी कुणाची तरी मते खाल्लीत आणि कुणाच्या तरी जीवावर कुणीतरी वाढलंय याचा अंदाज येऊ शकेल. लक्षात घ्या, विधानसभा निवडणुकीचा निकाल सरकारच्या अनुषंगाने महत्त्वाचा आहेच, पण त्याच वेळेला पुढच्या राजकारणाच्या दिशेसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. कारण एकाच्या जीवावर दुसऱ्याने वाढणे हे पहिला किती काळ सहन करू शकेल यावर पुढच्या राजकारणाची बेरीज वजाबाकी अवलंबून असेल. पवारांनी 5 चाली बरोबर खेळल्या आणि म्हणूनच शेवटपर्यंत फडणवीसांना पवारांना ओव्हरटेक करणं जमलं नाही. त्यातील सर्वात पहिली चाल, पवार यांनी अजित पवारांवर लक्ष केंद्रित न करता फोकस भाजपवर नेला. दुसरी गोष्ट, पवारांनी अजित पवारांना टाळले, त्यामुळे पवारांच्या प्रचारातील पहिल्या फळीतील नेत्यांनीही अजित पवारांवर न बोलणे आणि दादांना त्यांच्या विरोधात बोलायला जागा न देण्याचा फायदा पवारांना झाला. शेवटपर्यंत अटॅक नाही तर डिफेन्सवरती पवारांनी फोकस केला. विचारधारेविरोधात जाणं म्हणजे गद्दारकीच हे नेरेटिव्ह पवारांनी फिक्स केलं आणि शेवटपर्यंत महायुती त्याला काउंटर करू शकली नाही. ठाकरेंपेक्षा पवारांनी आपलं क्रेडिट वाढवण्यावरती या निवडणुकीत भर दिला, ज्याच्यामुळे पवार शेवटपर्यंत चर्चेत कायम राहिले. विचार करण्यासारखी गोष्ट, ज्या ज्या मतदारसंघामध्ये एका आमदाराची 5वी, 6वी, 7वी, 8वी टर्म झाली आहे तिथे आता सत्ता बदल झाला पाहिजे असं म्हटलं जातं, पण हे नेरेटिव्ह पवारांना कधीच लागू होत नाही. तिथे वस्ताद, चाणक्य याच खेळी खेळल्या जातात. शरद पवारांनी स्वतःभोवती इतकं वजन वाढवून ठेवलेलं आहे की पवारांव्यतिरिक्त दुसरा कुठलाही नेता या निवडणुकीत हायलाईट होऊ शकत नव्हता.
इचलकरंजीमध्ये पुन्हा पाऊस होणं आणि शरद पवारांनी पुन्हा धोधो पावसामध्ये भाषण करणं पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होणार हेच सांगत होतं. जिथे जिथे तुतारीचा उमेदवार होता तिथे लोकांनी तुतारीच मारली, मग समोर उमेदवार कोणता का असेना. इतक्या मोठ्या प्रमाणावरती नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये शरद पवार हे यशस्वी ठरले होते. हेच उद्धव ठाकरेंनाही जमलं असतं. अगोदर पक्ष उद्धव ठाकरेंचा फोडला गेला होता. एकनाथ शिंदेंनी बंडखोरी उद्धव ठाकरेंसोबत केली होती. अगोदर पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंचा काढून घेतला गेला होता आणि त्यानंतर शरद पवारांबाबत घडलं. मात्र जेवढी सहानुभूती शरद पवारांनी या निवडणुकीत मिळवली तेवढी सहानुभूती उद्धव ठाकरेंना मिळवणं जमलं नाही. आज शरद पवार महाविकास आघाडीच्या केंद्रस्थानी, सोबतच महायुतीच्याही केंद्रस्थानी. जर एकनाथ शिंदे आणि शरद पवारांनी ठरवलं तर दोन्ही आघाड्या बाजूला होऊन तिसरी आघाडी समोर येऊन पुन्हा एकदा शरद पवार एका नवीन राजकीय अध्यायाची सुरुवात करू शकतात. यावेळी जी तिसरी आघाडी झालेली होती ती तिसऱ्या आघाडीलाही कमी लेखणं चुकीचं ठरेल. राज ठाकरेंचं मनसेचं इंजिन सुद्धा यावेळी धावलेलं दिसून आलंय, तर अपक्षांची चर्चा सुद्धा या मतदारसंघात जास्तच झालेल्या दिसल्यात. म्हणजेच काय, तर आत्ताच्या घडीला महाविकास आघाडी की महायुती हे एक्झिट पोल जरी सांगत असले तरी सुद्धा मतदारसंघातील गल्लीबोळांमध्ये याच चर्चा आहे की आता यावेळी अपक्षांशिवाय यांचं घोडं हलू शकणार नाहीये. दोन नाही, तीन नाही, चार चार पक्ष एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता आणावी लागणार आहे. एका नावावरती मुख्यमंत्री पदाची मोहर लागावी लागणार आहे, मंत्रिमंडळ विस्तार करावा लागणार आहे आणि या सगळ्या गोष्टींच्या केंद्रस्थानी जर पवार राहिले तरच सोयीस्करपणे आता महाराष्ट्रातील सत्तेचं समीकरण बसू शकेल. आणि त्यामुळे आता एकदा फक्त देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप ज्यांनी 150च्या आसपास जागा लढवल्या त्या जर 100च्या आत 80 आणि 90च्या आसपास जर येऊन थांबतायत तर फडणवीसांना महाराष्ट्रातील त्यांचा राजकीय पसारा गुंडाळावा लागू शकतो. कारण लोकसभेला अभूतपूर्व आलेलं अपयश, त्यानंतर त्या पाठोपाठ विधानसभेला आलेलं अपयश, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना फोडून पक्षासोबत घेऊन पक्षाचं झालेलं वाटोळं, या सगळ्या गोष्टींचे धब्बे शिक्के आज देवेंद्र फडणवीसांवर लागले. त्यामुळे एकट्या फडणवीसांना भाजप बाजूला करून जर नवीन पवार राजकीय अध्याय लिहायला सुरुवात करणार असतील तर तो पाहण्यासारखा आहे. पण गावखेड्यांमध्ये तुतारी चालली, तुतारीने वातावरण फिरवलं, पवारांनी खेळी खेळल्या हे मान्य करून चालावंच लागणार आहे. डाव हातपंजे या गोष्टी वेगळ्या असल्या तरी शरद पवारांच्या बाजूने तयार झालेली सहानुभूतीच्या लाटेला काउंटर करणं कुणालाही जमलं नाही किंवा लोकांनी ते स्वीकारलं नाही. आणि विशेषतः जे वयस्कर लोक होते ज्यांनी साठी पार केलेली होती ते लोक नीतिमत्ता आणि विचारधारेला जोडलेले दिसून आले.
तुम्ही फोडाफोडी केली किंवा वेगळा गट स्थापन केला इथपर्यंत चांगलं किंवा योग्य होतं, परंतु तुम्ही पक्षाचं चिन्ह, पक्षाचं एखादा पक्ष काढून घेणं, पक्षाचा चिन्ह काढून घेणं, एखाद्या व्यक्तीचा लोगो काढून घेणं हे कधीपर्यंत लोकांना पटणार आणि कितीसं पटणार याचाच निकाल 23 तारखेला होणार आहे. आता पाहण्यासारखं असणार आहे की नेमकं या 23चा निकाल काय येतोय. पण एवढं मात्र नक्की की पवार 23च्या निकालानंतर आपला राजकारणाचा नवीन अध्याय लिहायला सुरुवात करतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.